नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी युट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण अफगाणि अंडा करी बनवतोय. अगदी साधी सोपी रेसिपी आहे. चला तर त्यासाठी काय काय साहित्य लागले ते पाहूयात.
अफगाणि अंडा करी बनवण्यासाठी इथे आपण काही हिरवे मसाले घेतलेत. एक कांदा मोठ्या आकाराचा चॉप करून घेतलेला आहे, लसूण पाकळ्या, अद्रक, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. कढई गरम करायला ठेवले, थोडं तेल घालून घ्यायचंय आणि जे हिरवे मसाले घेतलेत म्हणजे कांदा, कांदा छान असा पातळ कापून घेतलाय म्हणजे लवकर लाल होईल तो. पाच सहा हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसणाच्या काही पाकळ्या घेतल्यात, अद्रक घेतलाय. हे सगळे हिरवे मसाले आपल्याला छान असे सोनेरी रंगावर फ्राय करून घ्यायचे. कांदा लाल रंगावर आला की त्यात दोन हिरव्या वेलच्या घ्यायच्या आहेत, एक मोठा चम्मच असा मगज घेतलेला आहे आणि अर्धी वाटी काजू घेतलेली आहे. आता मिनिटभर हे छान असं परतून घ्यायचंय की याच्यामुळे काय होईल की ग्रेव्हीला ना छान असा क्रीमी टेक्स्चर येईल, एक रिचनेस येईल. जवळजवळ अर्धा मिनिटभर हे मसाले छान परतून घ्यायचे आणि गॅसचा फ्लेम बंद करून घ्यायचाय. पुन्हा हे मसाले सगळे थंड झाले की आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचे. याची ना छान अशी आपल्याला पेस्ट करून घ्यायची. कढीपत्ता घालून घ्यायचा आहे आणि याची छान पेस्ट करून घ्यायची. हिरवा मसाला घ्यायचा अजून, म्हणजेच आपण इथे कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेली आहे. एक वाटीभर दही घेतलंय, एक चम्मच हळद घ्यायची आहे. इकडे मी तवा ठेवलेला आहे म्हणजेच पॅन ठेवलाय, त्यात जिऱ्याची फोडणी दिली, थोडं तेल घालून घेतलंय. आपल्याला अंडी फ्राय करून घ्यायची आहेत, थोडी हळद घ्यायची आहे, थोडा अगदी मसाला घ्यायचा आहे म्हणजेच अर्धा चम्मच एवढा. आणि जे अंडी आपण बॉईल करून घेतलेत त्यांना पहिल्यांदा काय करायचंय, चिरा मारून घ्यायचे. थोडं चवीनुसार मीठ घेतलं. आता हे मसाले काही सेकंद आपल्याला छान असे परतून घ्यायचे. अंडी जे बॉईल करून घेतले त्यांना चिरा मारून घेऊयात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या, मी अशा आडव्या चिरा मारून घेतल्या जेणेकरून काय होईल की जे सगळे मसाले असणार आहेत ग्रेव्ही मधले किंवा तव्यामध्ये आपण जे फ्राय करणार आहोत अंडी, त्यातले सगळे मसाले ह्या चिरांमध्ये व्यवस्थित भरतील आणि अंड्याला छान अशी चव येईल. आता जे हे मसाले घेतले ते काही सेकंद आपल्याला छान परतून घ्यायचे आहेत. आता ही सगळीच अंडी आपण ह्या मसाल्यामध्ये चांगले परतून घ्यायची आहेत. काही सेकंदच परतायचे आहे जेणेकरून हा सगळा मसाला व्यवस्थित अंड्यांना लागला जाईल. बाजूला काढून घ्यायची आहे. आता त्याच कढईत थोडं तेल घालून घ्यायचंय, एक स्टार फूल घ्यायचंय, दालचिनीचा छोटा तुकडा घ्यायचाय आणि एक तेजपत्त्याचं पान घ्यायचंय. आता हे खडे मसाले छान परतून घ्यायचे. इथे आपण हिरवा मसाला तयार करून घेतलाय, तो ह्या तेलामध्ये परतून घेण्यासाठी कढई सोडून देऊया. छान असा तडतडलाय. आता उरलेलं जे काही पेस्ट आहे मिक्सरमध्ये ती अर्धा ग्लासभर पाणी घालून घ्यायचं मिक्सरमध्ये. ती पेस्ट देखील आपण कढईत घालून घेऊयात. अजिबात काही वाया नाही जाऊ द्यायचंय. जास्त पातळ नाही करायची इथे आपल्याला ग्रेव्ही, जरा घट्टच ठेवायची आहे, म्हणजेच लपेटा टाईप अशी ठेवायची आहे.
त्यामुळे जास्त पाण्याचा वापर नाही करायचा इथे आपल्याला. ग्रेव्हीमध्ये आपण दहीचा वापर केलाय, त्यामुळे छान असं तेल सुटेल. बाजूला झाकण देऊन ठेवून द्यायची आहे ग्रेव्ही. इथे ग्रेव्हीला उकळी येईपर्यंत आपण किचन ओटा क्लीन करून घेऊयात. एखादा पदार्थ बनवायचा म्हटलं की ओट्यावर खूप असा पसारा होतो आणि तो पसारा बघून मग कंटाळा येतो आपल्याला, म्हणून मी आधी सगळा पसारा आवरून घेते, म्हणजे आपल्याला पुढचा स्वयंपाक करायला कंटाळा येत नाही. इथे आपली ग्रेव्हीला छान अशी उकळी आलेली आहे. एक छोटा चम्मच इथे मी गरम मसाला घेतलेला आहे आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे एक चम्मच भर एवढा तूप घेऊ शकता किंवा बटर घेऊ शकता. आपण तूप घेतलेला आहे. जर अंडा फ्राय करताना तुम्ही तूप किंवा बटरचा वापर करत असाल तर असं शेवटी तूप घेऊ नका. इथे एक चम्मचभर आपल्याला क्रीम घ्यायची आहे किंवा क्रीम नसेल तर घरातली साय घेतली तरीही चालेल. क्रीम मी फ्रीजमध्ये ठेवली होती त्यामुळे जरा ती घट्ट झालेली आहे. तुमच्याजवळ क्रीम नसेल तर घरातली साय असते दुधावरची, ती घेतली तरीही चालेल. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजेच एकजीव होईल आणि ग्रेव्हीला खूप सुंदर अशी टेस्ट येईल. खरंच खूप सुंदर होते ही अफगाणी अंडा करी. मुलांनाही खूप आवडेल. नेहमी नेहमी तोच तोच प्रकार करून आणि खाऊन मुलांनाही कंटाळा येतो आणि आपल्यालाही कंटाळा येतो. तर यावेळेस काहीतरी नवीन करून पाहूया. चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय. इथे आपली अंडा करी फिनिश झालेली आहे, म्हणजेच डन झालेली आहे. पुन्हा एकदा असं मिक्स करून घेऊयात. छान घट्ट असं टेक्स्चर आलाय, बघू शकता किती सुंदर वाटतंय. आता हे जे फ्राय केलेले अंडी आहेत ना ती घालून घेऊयात एक एक करून. छान अशी दिसतायत, किती सुंदर दिसतंय, मस्तच. आणि चवीलाही खूप सुंदर झालंय. तुम्ही तुमच्या मुलांना नक्की बनवून द्या, मुलांनाही नक्की आवडेल. वरतून थोडी कोथिंबीर पेरून घ्यायची आहे. थोडी उरलेली जी क्रीम आहे ती गार्निशिंगसाठी टाकून देऊयात वरतूनच अशी. इथे आपली अफगाणी अंडा करी तयार झालेली आहे. किती सुंदर दिसते आणि स्मेलही खूप सुंदर येतो पूर्ण घरभर. माझा आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.